शेनवडीफाटा इथं भीषण अपघात, देवदर्शनावरून परतताना एकाचा जागीच मृत्यू, एक जखमी. माण तालुक्यातील कराड पंढरपूर महामार्गावर शेनवडीफाटा तालुका माण इथं रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका भाविकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. मृत व्यक्तीचं नाव शहाजी तातू शिंदे, वय पासष्ट, राहणार शेंडगेवाडी, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली असं असून जखमी व्यक्तीचं नाव दादा तुळशीराम वटकर असे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार एम एच झिरो चार ई यू चौऱ्याहत्तर झिरो नऊ क्रमांकाच्या दुचाकीवरून परतत असताना पाठीमागून आलेल्या बोलेरो गाडीनं जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत शहाजी शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला तर वटकर हे गंभीर जखमी झाले. धडक दिल्यानंतर बोलेरो गाडी चालक घटनास्थळावरून पसार झालाय. दोघंही भाविक शेनवडी इथं म्हस्कोबा देवाच्या यात्रेनिमित्त दर्शनासाठी आले होते. दर्शन आटपून घरी जात असताना हा अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलंय. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये.